नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. आज आपण महत्त्वाची गोष्ट बघत आहोत. समजा पतीपत्नीमध्ये वाद होत असेल आणि त्यांना संमतीनं जर घटस्फोट घ्यायचा असेल तर लवकरात लवकर घेण्यासाठी कोणती प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया काय आहे आणि दोघांनी अर्ज कुठं करायचा आणि लवकरात लवकर घटस्फोट कसा मिळतो, याच्यावर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. मित्रांनो, जर बघितलं आपण पती पत्नीचं लग्न होतं त्यावेळी फक्तच दोन व्यक्ती एकत्र येतात असं काही नाही, तर त्या दोन व्यक्तीमुळे दोन कुटुंब एकत्र येत असतात आणि वेगवेगळी नाती निर्माण होत असतात. ही भारतीय संस्कृती अशा पद्धतीनं पुढे चालत असते आणि भारतीय संस्कृतीनुसार ज्यावेळी पती पत्नीला सामाजिक आणि कायदेशीर दर्जा हा पती पत्नी एकत्र राहण्याचा मिळत असतो. आता काय होतं, दोन कुटुंबांचं किंवा ह्या पती पत्नींचं काही कारणास्तव मुलगी मुलाकडे नांदा आल्यानंतर मग देण्या असेल किंवा इतर काहीतरी अनैतिक संबंधात नसतील किंवा इतर काहीतरी अशी बरेच कारण आहेत, त्यामुळं पती पत्नीमध्ये वाद निर्माण व्हायला चालू होतात आणि वाद इत इतके एकोपाला जातात की त्यामध्ये लग्न जो कोण ठरवणार असतो त्यानं येऊन मिटवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर दोन्ही कुटुंबातले एकत्र बसून मिटवण्याचा प्रयत्न केलेला असतो. गावचे पुढारी असतात त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केलेला असतो किंवा संबंधित आणि कोण पै पाहुणे सामाजिक असते तर त्यांनी हा प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण थोडे दिवस मिटतं, परत वाद निर्माण होतो आणि मग अशा वेळी एकच पर्याय राहतो की दोघांनी सेपरेट राहणं, संमतीनं घटस्फोट घेणे. मग अशा वेळी प्रकरण हे फक्त चिघळत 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 वर्षे दोन वर्षे असं चालू असतं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, अशा प्रकरणामध्ये जर लवकरात लवकर जर घटस्फोट घ्यायचा झाला तर आपण काय करावं हे पाहत आहोत. समजा असं प्रकरण जर तुम्ही कॉम्प्युटर सिव्हिलमध्ये जर दाखल किंवा केलं आणि दुसरं कौटुंबिक न्यायालयामध्ये जर दाखल केलं सा तर प्रोसिजरप्रमाणे त्याचं दोघांचं काउन्सिलिंग होऊन एकत्र तुमचा संसार चालला का पाहिला जातो. त्यानंतर पुढच्या तारखा देऊन अशा बऱ्याच तारखा पडतात, तारीख पे तारीख म्हणतात त्या पद्धतीनं बऱ्याच तारखा पडतात आणि घटस्फोट मिळाला फार वेळ जात असतो. पण समजा काही कारणास्तव त्या पती पत्नींना किंवा कुटुंबांना एकत्र सगळ्यांना जर ह्या पती पत्नीचा घटस्फोट लवकरात लवकर पाहिजे असेल तर त्यांनी लोक अदालत प्रत्येक महिन्याची किंवा दीड महिन्याची, मग जिल्हा न्यायालय असेल, हायकोर्ट असेल, सिव्हिल असेल किंवा क्रिमिनल असेल, ह्यामध्ये लोक अदालत ही विधिसेवेनं सेवा चालू केलेली आहे. ह्या विधिसेवेमध्ये जर पती पत्नीनं आपला अर्ज त्यामध्ये जर ठेवला घटस्फोटासाठी, संमतीनं घटस्फोटाचा जर अर्ज ठेवला तर अर्ज ठेवताना महत्त्वाची गोष्ट ह्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, जे काय त्यांच्यामध्ये ठरलेलं असेल, आता कोणतं पती पत्नीमध्ये जे काय पतीनं किंवा पत्नीनं कुणाला घटस्फोट द्यायचा हे आधी ठरलेलं असतं. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पतीनं किंवा पत्नीनं पोटगी कुणाला द्यायची ह्याबद्दल फिक्स तरतूद केली असणं गरजेचं आहे. समजा पती पत्नीला मुलं असतील तर त्या मुलांचं काय पुढं काय करायचं, कुणाकडे त्याचा ताबा राहील, त्याची जबाबदारी कुणावर राहील, ह्याचं पण काही गोष्टी ह्या ठरल्या गेल्या पाहिजेत. किंवा इतर जे काय दोघांच्यामध्ये करार जो ठरलेला आहे तो फिक्स असणं गरजेचं आहे. हे संपूर्ण तुम्ही तुमच्या अर्जामध्ये उल्लेख करून तो दोघांनी अर्ज करून मेहरबान कोर्टाकडे दाखल करणे गरजेचं आहे. आता हे दाखल करत असताना मेहरबान कोर्टाकडून विधी सेवेकडे तुमचं प्रकरण दाखल केल्यानंतर ह्यामध्ये जर आपण बघितलं तर पंजाब आणि हरियाणा हायकोर्टानं असा निर्णय दिलेला आहे, जर संमतीनं पती पत्नीनं मेहरबान कोर्टाकडे जर प्रकरण दाखल केलं तर त्यांना लवकरात लवकर महिन्याभरात म्हणा किंवा जे काय तुमचं प्रोसेस असेल त्या पद्धतीनं लवकरात लवकर महिन्यात सहा महिन्यात घटस्फोट मिळू शकतो. जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं, लाईक करावं. नमस्कार.